बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
नमस्कार, स्वागत आहे आपलं N C N news टीव्हीवर. आजच्या ताज्या बातम्यांमध्ये आपण पाहणार आहोत देगलूर येथे साहित्यरत्न आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित भव्य कार्यक्रमाची माहिती. चला जाणून घेऊया या उत्सवाची खास वैशिष्ट्ये. साहित्यरत्न, लोकशाहीर आणि समाजसुधारक अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती काल देगलूर येथे मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. मराठी साहित्य आणि समाजपरिवर्तनात मोलाचं योगदान देणाऱ्या अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. काल सकाळी देगलूर येथील अण्णाभाऊ साठे स्मारकापासून भव्य मिरवणुकीला सुरुवात झाली. या मिरवणुकीत स्थानिक नागरिक, साहित्यप्रेमी, सामाजिक कार्यकर्ते आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले. मिरवणुकीत अण्णाभाऊंच्या साहित्यातील प्रेरणादायी विचारांचे फलक, त्यांच्या कादंबऱ्या आणि पोवाड्यांचे प्रदर्शन तसेच आणि शाहिरी गायन यांनी सर्वांचं लक्ष वेधलं. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या साहित्यातून दलित, कष्टकरी आणि उपेक्षित समाजाच्या व्यथा मांडल्या. त्यांच्या फकीरा या कादंबरीला एकोणीसशे एकसष्ट साली राज्य शासनाचा उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला होता. या कार्यक्रमाला आमदार जितेश भाऊ अंतापूरकर आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. यावेळी बोलताना अण्णाभाऊ साठे यांच्या सामाजिक परिवर्तनाच्या विचारांना आजच्या काळातही तितकंच महत्त्व असल्याचं नमूद केलं. देगलूरमधील या जयंती उत्सवात सामाजिक कार्यात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सत्कारही करण्यात आला. यावेळी उपस्थितांनी अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना पुढे नेण्याचा संकल्प केला. हा उत्सव देगलूरच्या सामाजिक आणि सांस्कृतिक एकतेचं प्रतीक ठरला. अण्णाभाऊ साठे यांचे विचार आणि साहित्य आजही लाखो लोकांना प्रेरणा देत आहे. देगलूरमधील हा उत्सव त्यांच्या कार्याला एक खास अभिवादन ठरला. N C N news T V कडून सर्वांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
महामानव साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले आदरणीय आमदार जितेश भाऊ अंतापूरकर आणि मंचावर उपस्थित सर्व प्रशासकीय तसेच शहरातील सर्व मान्यवर आणि आपण आज कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्वांना परत एकदा शुभेच्छा देते. सर्वप्रथम हा जो जयंतीचा सोहळा आहे तो मला वाटतंय सुरुवातीला यांनी सांगितला की ही जयंती नगर परिषदेमार्फत साजरा करायची कधीपासून सुरू झाली.
अ, बऱ्याच आम्ही नगरपालिकेत जेव्हा जयंती साजरी करतो तेव्हा आम्ही फक्त आमच्या ऑफिसपुरती मर्यादित करतो. आम्ही अ, महामानवांच्या फोटो, सगळ्याच महामानवांची महामानवांच्या फोटोला हार घालतो, अभिवादन करतो. पण अ, देगलूर नगर परिषद आल्यापासून मी बघतीये की इथं फार चांगली प्रथा आहे. अ, मा- डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरांची जयंती मी आल्याच्या नंतर मी अ, बघितली आणि तिथंही मला अ, प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली. आणि यावेळी अण्णाभाऊ साठेंची जयंती, अ, खरं तर नगर परिषदेमार्फत आपल्या इथं जयंती साजरी होते ही फार चांगली बाब आहे, फार आनंदाची आहे. आणि मलाही त्यात सहभागी व्हायचं, माझं योगदान द्यायचा अ, म्हणजे संधी मिळाली, त्यामुळे खरं तर मला स्वतःलाच अ, फार चांगलं वाटतं.
सर्वप्रथम मी या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त मी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो व उपस्थित सर्वांनाच या जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो. सर्वप्रथम मी आठवण करू इच्छितो की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं जे कार्य आहे ते कुठल्याही शिक्षणाअभावी आहे. बोलताना असं बोललं जातं की त्यांनी दीड दिवसाची शाळा त्या ठिकाणी केलेली होती. दीड दिवसाच्या शाळेनंतर इतकं मोठं साहित्य उभारणं, देशात नव्हे तर आंतरराष्ट्रीय दर्जाला त्यांनी ते पोहोचवणं, रशिया या ठिकाणी त्यांचा आज स्मारक त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. एक फार मोठी अचिव्हमेंट आपल्या देशासाठी ही निश्चितपणे या ठिकाणी आहे. आणि ती साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या साहित्यातनं, त्यांच्या विचारातनं ती आज सर्वदूर नेली. याचा सर्वांना आपल्याला निश्चितपणे भारतवासियांना अभिमान असलाच पाहिजे. मी निश्चितपणे सांगू इच्छितो, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या अनेक पुस्तकातनं मी त्यांची पुस्तकं वाचलेली आहेत. डॉक्टर मुंडे साहेबांनी देखील उल्लेख केला, माकडी समाळ, फकीरा, अनेक पुस्तकांचा त्यांनी उल्लेख केला. आपण त्यांची पुस्तकं वाचत असताना तुम्ही बघा, अक्षरशः ते चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं, इतक्या चांगल्या शब्दात त्यांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. तो प्रसंग आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. त्यांचे जे साहित्य आहे त्याच्यातनं आपल्या या समाजातील दारिद्र्य, शोषण, अन्याय आणि त्यानंतर तो समाजातला तो वंचित घटक त्यावरती मात करून कसं जगतो याचं मूर्तिमंत हे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या लेखणीतनं आज आपल्यासमोर ठेवलेला आहे.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची अण्णाभाऊ साठे चौकामध्ये थाटामाटामध्ये या ठिकाणी जयंती साजरी होत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी आज आमच्यासोबत शत्रुघ्न वाघमारे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणून आज मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण भारतामध्ये साजरा होत आहे. आज काय सांगणार साहेब जयंतीनिमित्त?
मी पहिल्या प्रथम सर्व देगलूरवासियांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आजचा जयंतीचा दिवस सर्व समाजातल्या लोकांनी अत्यंत एकत्र येऊन उत्साहाने साजरा करत आहेत आणि हा संदेश सर्व समाजापर्यंत नेण्याचं काम, अण्णाभाऊंच्या विचारांचं काम सर्व स्तरातील लोक करत आहेत. जसे की या शहरामध्ये प्रत्येक महामानवांची जयंतीमध्ये सर्व समाज बांधव मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. मग कुठल्याही प्रकारची जयंती असेल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, शाहू महाराजांची जयंती असेल, गणेश उत्सव असेल, दुर्गा उत्सव असेल, अशा विविध जे काही महापुरुषांच्या जयंती असतील किंवा धार्मिक उत्सव असतील, या शहराची परंपरा राहिलेली आहे की सर्व समाजाने या जयंतीमध्ये त्या उत्सवामध्ये सहभागी होऊन हा जयंती उत्सव साजरा करतात. ही आमच्या देगलूरच्या देगलूरची एक चांगली आणि सगळ्यांना मार्गदर्शक आणि आदर्श अशी परंपरा आहे.
आज जी जयंती साजरी होत आहे देगलूर शहरामध्ये अण्णाभाऊ साठे चौकामध्ये, या जयंतीनिमित्त ज्या या ठिकाणी टेंट घालण्यात आलं होतं, खुर्च्या लावण्यात आले होते, ते पूर्णपणे होते का आणि चांगल्या पद्धतीचं जयंतीचं या ठिकाणी संपूर्ण सजावट करण्यात आलेली आहे.
मी पहिले प्र पहिले प्रथम देगलूर नगरपालिका प्रशासनाचे मनापासून आभार व्यक्त करतो की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं त्यांनी अण्णाभाऊंच्या पुतळ्याला अत्यंत सुंदर अशी सजावट केली आणि ही सजावट अत्यंत म्हणजे देखणी आणि तितकीच चांगलीसुद्धा आहे. आणि उणिवा ज्या काही राहिल्या त्या आदरणीय आमच्या मुख्याध्याप मुख्याधिकारी कांबळे मॅडम त्यांनी बोलून दाखवले की काही चुका झाल्या असतील त्या पुढं आम्ही दुरुस्त करू आणि जे लोकांची बसण्याची गैरसोय झाली किंवा टेंट कमी पडला ही त्यांनी बोलून दाखवले, ती खंत त्यांनी सुद्धा व्यक्त केली. त्यामुळं या गोष्टीकडं आपण म्हणजे दुर्लक्ष करून अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत असताना या गोष्टीला कुठं काहीतरी कमी जास्त झाला असेल तर ते दुर्लक्ष करत आपण या उत्सवामध्ये सगळ्यांनी सहभागी झालेला आहे आणि हा उत्सव असाच कायम राहावा, प्रत्येक महापुरुषाच्या जयंतीमध्ये राहिलेला आहे, राहत राहणार आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी जे आमचे मित्र जयजीराव पाटील हे आपल्या संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष आहेत, आदरणीय संजय महाराज कुजवळकर हे आमचे आदर्श असं व्यक्तिमत्व आहे, तसेच किशोर आडेकर भीमशक्तीचे तालुका अध्यक्ष आहेत, आमचे बनाटे सर आमचे मार्गदर्शक आहेत, भीमराव भुतनरे, तसेच गोपीनाथ ढवळे, कैलास कांबळे, राजू शंकपाळे, राजू कांबळे, तसेच आमचे बंधू जे काही राजेश कांबळे. शहरासाठी ज्या ज्या महामानवांनी काम केले त्या सर्व महामानवांना जे काही सत्तेमध्ये असलेले प्रतिनिधी आहेत, हे भारताचे पंतप्रधान असतील, त्यांनी आतापर्यंत सगळ्यांना देत आलं, पण बाबासाहेबांना देत असताना खूप मोठा उशीर झाला. तसं अण्णाभाऊंना होता उशीर कामा नाही, म्हणून अण्णाभाऊ साठेंना सुद्धा भारतरत्न मिळावं ही सर्व समाजातून मागणी आहे.
शासकीय निमशासकीय सुट्टी सुद्धा राहायला पाहिजे.
बिलकुल राहायला पाहिजे, कारण एक आदर्श असं समाजामध्ये जातं. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांनी जे लेखणी लिखाण केलेलं आहे ते सर्व समाजाला उपयोगी असं लिखाण आहे, त्यातून तो प्रेरणा घेणारं लिखाण आहे. म्हणून अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र शासनानं सुट्टी जाहीर केल्यास एक सर्व समाजामध्ये चांगला मेसेज जाईल, आनंद होईल सरकारबद्दल.
आज आमच्यासोबत या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष जयजीराव पाटील सुद्धा उपस्थित झाले आहेत. सर्व क्षेत्रातील, सर्व कार्यातील, सर्व या ठिकाणी पदाधिकारी असतील, राजकीय पुढारी असतील, सर्वांनी येऊन या ठिकाणी आज जयंतीनिमित्त विनम्र अभिवादनासाठी अण्णाभाऊ साठे जयंतीपाशी या ठिकाणी उपस्थित झाले. पाटील, आजच्या दिवशी जयंतीनिमित्त काय म्हणतात?
साहित्यिक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व चळवळीतील कार्यकर्ते, सर्व जनतेने कुठल्याही महामानवाची जयंती असो, आम्ही देगलूर तालुक्यामध्ये एकत्र येऊन अजिबात दुजाभाव करत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, साहित्यिक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेची जयंती असेल, महात्मा फुलेची जयंती असेल, आम्ही सर्व जनतेने सर्व समाजाच्या वतीनं आणि आम्ही एक एकोप्यानं जन्मोत्सव साजरा करतोय. आणि आज अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्त निमित्ताने सर्व जनतेस शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या निमित्तानं सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांना माझ्या वतीनं हार्दिक अशी जयंतीच्या शुभेच्छा. या प्रसंगी मी एकच सांगू इच्छितो, अण्णाभाऊंनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून या देशातील वंचित, शोषित अशा समाजांचं जे व्यथा या साहित्याच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत आणि आजच्या तरुणांनी त्यांचं साहित्याचं वाचन करावं आणि अण्णाभाऊ हे आपल्या वैचारिक जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये अण्णाभाऊंचे विचार कशा पद्धतीनं अंमलात अंमलात आणता येतील आणि अण्णाभाऊच्या विचारांचा समाज कशा पद्धतीने निर्माण करता येईल अशा स्वरूपाचे प्रयत्न करावे, हीच आजच्या प्रसंगी माझी सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं मी बहुजन समाजाला एवढंच एक संदेश देऊ इच्छितो की या देशातल्या लोकशाहीवर आज फार मोठा घाला घालण्याचा प्रयत्न झालेला आहे, चालू आहे. तर हा घाला आपल्याला परतून लावण्यासाठी सर्वांनी एकत्र राहून हा घाला आपल्याला परतून लावायचा आहे, एवढंच मी या निमित्तानं दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय.
शाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्व बांधवांना शुभेच्छा.
नमस्कार, मी इसाक पटेल, एनसीएन न्यूज टीव्ही मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये विविध पद्धतीचे या ठिकाणी स्टॉल सुद्धा लावण्यात आलेले आहेत आणि नागरिकांसाठी जेवणाची सुद्धा या ठिकाणी सोय सुद्धा करण्यात आलेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आणि उत्साहामध्ये आज साजरी या ठिकाणी होत आहेत. आज आमच्यासोबत आमचे मित्र आहेत, जे या ठिकाणी जे महामानवांचे जे विचाराचे पुस्तके असतील ते या ठिकाणी वाटप करण्यासाठी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं स्टॉल लावले आहेत आणि प्रत्येक जयंतीच्या दिवशी त्यांनी हे स्टॉल लावून चांगले विचार लोकांच्या मनापर्यंत आणि डोक्यापर्यंत पोहोचण्याचं कार्य करत असतात. साहेब, काय सांगणार आहात?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती मी सर्वप्रथम मी सर्वांना शुभेच्छा देतो. खरं तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जे साहित्यातलं काम आहे ते अप्रतिम आहे आणि त्यांना साहित्यामध्ये दुसऱ्या लेखकासोबत तुलनाच होऊ शकत नाही. अशा अप्रतिम असे काम साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी केलेले आहे. पस्तीस कादंबऱ्या, अकरा कथासंग्रह, त्याचबरोबर लावण्या, अनेकशे चित्रपट त्यांच्या लेखणीतून आलेले आहेत. फकीरासारखी कादंबरी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना समर्पित करून असे लिखाण फकीरा ही कादंबरी लिहिलेली आहे. हा जो स्टॉल आहे Hariti book stall, Hariti book gallery, ही वाचन चळवळीच्या माध्यमातून श्री जी एन कांबळे जे की एस टीमध्ये कर्मचारी होते, ते सेवानिवृत्तीच्या नंतर त्यांनी एक उपक्रम हाती घेतला आणि ग्रामीण भागामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पोहोचले पाहिजे ह्या हेतून त्यांच्या विविध कादंबऱ्या, विविध साहित्य हाती घेऊन ते सर्व जनसामान्यपर्यंत पोहोचलं पाहिजे ह्या हेतून त्यांनी हे उपक्रम राबवलेला आहे.
आपण एक नव तरुण आहोत, नव तरुणांना काय संदेश देणार की आजच्या दिवशी ज्या पद्धतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, असे चांगले विचार महापुरुष होऊन गेले, यांच्यासाठी त्यांच्या विचारांच्यासाठी काय केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने पुस्तकाचं वाचन?
नक्कीच कसं आहे की जयंती म्हणलं तर आजकालची जी नवतरुण पोरं आहेत समोर येतात, डीजेच्या तालावर नाचतात. ह्या वर्षीच म्हणजे डीजेचा जो कर्कश आवाज होता, अनेक जणांचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. महापुरुषांची जयंती साजरा करत असताना त्यांचा एक विचार आहे आणि तो विचार समाजापर्यंत रुजवला पाहिजे या हेतूनच आपण प्रयत्न केले पाहिजे. मी माझ्या हरितीच्या वाचन चळवळीच्या माध्यमातून जो उपक्रम हाती राबवलेला आहे, जी एन कांबळे साहेबांच्या माध्यमातून जो उपक्रम हाती घेतलेला आहे की यांचे जे विचार आहे, यांचे जे फक्त अण्णाभाऊ साठेचेच नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, इवन अनेक जे नवीन नवीन पुस्तकं येतात त्यांचे वाचकांना गोडी लागावी या माध्यमातून जो उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे तो नवीन तरुणासाठी खूपच फलदायक आहे. या ठिकाणी शत्रुघ्नदादा वाघमारे साहेब सुद्धा आहेत, युवशक्ती संघटनेच्या सामाजिक चळवळीच्या माध्यमातून त्यांनी अनेक उपक्रम असं आम्हाला पाठबळ दिलेलं आहे की बेटा तू उपक्रम राबवतोस हे कौतुकास्पद आहे आणि गावापर्यंत नवतरुणापर्यंत ते राबवतो, त्याचा सुद्धा एक म्हणजे अशा मोठ्या माणसाचं पाठबळ असणं खूपच गरजेचं आहे आणि यासारख्या लोकांचं जर पाठबळ नसलं तर हे उपक्रम नक्कीच पोहोचणार नाही. त्यामुळे मी त्यांचासुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो.